आपण पाहतात कशा प्रकारे रेखा सावंत यांचा वाढदिवस घरात धूमधडाक्यामध्ये साजरा केला. आणि काय बोलाल, आज वाढदिवस शुभेच्छा द्यायला एवढे सर्व लोक आले, काय बोलाल?
काय बोला, मी तर निशब्द आहे. सगळ्यांचं प्रेमच आहे, हे सगळे आले. ते घरात तर करतातच, घरातले तर करतोच आपण, पण हे पण आपले घर परिवारच आहे ना. मित्रमंडळीशिवाय जीवन नाही आहे आपल्याकडे. हे मित्रमंडळी आमचे एकदम खुशाल आहेत, म्हणून मग त्यांच्याबरोबरच मनवायचं ठरवलं.
तो इनको बर्थडे जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं देते हैं हम लोग और कभी भी हमको कुछ भी जरूरत होती है, ताई के पास जाते हैं तो हमें इतनी सपोर्ट करती है, चाहे स्कूल का मामला हो या कुछ भी हो, बहुत ज़्यादा हमें सपोर्ट करती है.
सावंत जी को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं. और आप जिस तरह समाज का जो कार्य करते हो, गरीब बच्चों को मुफ्त में पढ़ाना, सोशल एक्टिविटीज महिलाओं के लिए, लोकल सर्विस के लिए, वो जो कर रहे हैं उनके लिए बहुत अप्रिशिएट कर रहे हैं. और हम चाहते हैं कि यहाँ पे वार्ड क्रमांक 42 में वो नगर सेविका बन के आए, दुखी होता है.
आज मैत्रिणीचा वाढदिवस होतो, फुल टू धमाल.
का गर्दी एवढी बघून तुम्हाला काय वाटतं?
हा, तिचं प्रेम आहे सगळ्यांवर आणि आमचं तिच्यावर, त्याच्यामुळे ती गर्दी.
आज मला सांगायला खूप आनंद होत आहे की आपल्या कुरारमधल्या राहणाऱ्या इथल्या रहिवासी रेखाताई सावंत यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर खूप सारं आहे. त्यांची जी शाळा आहे चंद्रभागा विद्यालय, त्या शाळेचं ते खूप चांगल्या प्रकारे काम पाहतात. गोरगरीब मुलांना तिथे मोफत शिक्षण दिलं जातं. तसंच बाकी इतर जे काही सामाजिक कार्यक्रम असतात, कोणालाही मदत असो, कुठलंही काम असो, कुठल्याही क्षेत्रातलं असो, ते कधीही पाठी नाही धजत. कुठलंही काम असो, ते मध्ये रात्र असो दिवस असो, रेखाताईंना फक्त फोन केला की रेखाताई हजर असते आणि हा गुण त्यांचा आम्हाला खूप खूप आवडतो. आणि अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. मी तर ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना चांगलं शतायुष्य लाभू दे आणि खूप उत्तम उत्तम आरोग्य त्यांना मिळू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेखा सावंत प्रत्येक ह्या समाजसेवामध्ये असते, जिथे आपण पाहिलं असेल की अनेक अशा गोष्टी असतात जिकडे गरीब समाजातील लोकांना एका साथीची जरूरत असते, तिकडे रेखा सावंत हे नेहमी त्याच्यासोबत खंबीर असते. अनेक समाज कार्यामध्ये असू दे, ड्रग्स माफिया असू दे किंवा समाजातलं कोणतेही काम असू दे, रेखा सावंत तिकडे प्रत्येक वेळा दिसतात. तेव्हा आमच्या ह्या चॅनलच्या मार्फत तर त्यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.
चला. Wait, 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 wait.